फक्त एक रुमाल आणि एका रुमालाने आपल्याला पूर्ण बॉडीची चरबी कमी करायची. पूर्ण बॉडीची म्हणजेच पूर्ण बॉडीची. आता इतक्या सोप्या ह्या एक्सरसाइज आहेत ना, आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल अरे वा, ह्या एक्सरसाइज खरंच खूप जास्त फायदा करतात. जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला जाणीव ही 100% होणार आहे, कारण की इतक्या छान ह्या एका रुमालाच्या सहाय्याने मी एक्सरसाइज दाखवणार आहे ना. तुम्ही म्हणाले अगोदर का नाही दाखवल्या तुम्ही मॅम, तर आज इतक्या छान. आणि त्या देखील कोण करू शकतं, तुमचं कितीही वेट असू द्या, 60 किलोच्या प्लस तुम्ही आहात ना, 60 किलोच्या पुढे तुम्ही 100 किलो आहे, 110 किलो आहे, 150 किलो आहे, की तुमचं किती पण ओव्हरऑल किती पण वेट असू द्या, तुमच्यासाठी ह्या एक्सरसाइज परफेक्ट आहे. तुमचं वय किती पण असू द्या, तुमच्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे तरी देखील तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. बस आपल्याला असे 2 रुमाल लागणार आहेत. आता 2 रुमाल तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही एखादी ओढणी घेऊ शकता, एखादा स्टॉल घेऊ शकता, एखादा टॉवेल देखील घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे छोटे छोटे पिलो असतील ते पण तुम्ही घेऊ शकता. असं काहीच नाही की फक्त आपल्याला रुमालच पाहिजे. माझ्याकडे रुमाल आहेत, मी 2 रुमाल घेऊन ह्या एक्सरसाइज करणार आहे. इतक्या छान आहेत, तुम्हाला करायचेच आहेत, 100% गॅरंटीने सांगते. तुमचा पोटाचा घेर काय, मांड्यांची साईज, हाताचे दंड, ब्रेस्ट, साईड फॅट सगळं काही कमी होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या एक्सरसाइज कधी करायच्या पहिले सांगते. ह्या एक्सरसाइज करायच्यात आपल्याला सकाळी सकाळी खाली पोटाने करायच्या, खूप जास्त फायदा आपल्याला भेटणार आहे. पूर्ण बॉडी आपली मोकळी होणार आहे ह्या एक्सरसाइजने. तुमच्याकडे वेळ नाही आहे तर तुम्ही संध्याकाळी 4 ते 5च्या टायमामध्ये पण एक्सरसाइज करू शकता, किंवा तुमच्याकडे जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही करू शकता, असं काही नाही. पण शक्यतो प्रॅक्टिस करतोय आपण तर सकाळी केलेली जास्त फायदा करते. आता करायचं काय, व्हिडिओला सुरुवात करायची. पटकन एक लाईक करून घ्या व्हिडिओला. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण की कामाचं चॅनल आहे माझं. मी डेली वेगवेगळ्या पद्धतीच्या सोप्या सोप्या एक्सरसाइज घेऊन येत असते, वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅन घेऊन येत असते, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलचा नक्कीच फायदा होणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजचे अपडेट माझे भेटत जाते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, 2 रुमाल घेतलेले आहेत, अशा पद्धतीने मी पसरवलेले आहे. आता इथे पहिली एक्सरसाइज करण्यासाठी पाय मी अशा पद्धतीने लांबून दिले, ठीक आहे. आता थोडीशी पुढे येते. आपल्याला ॲक्च्युली मॅटची वगैरे पण गरज नाही, आपण जमिनीवरती बसू शकतो, लादीवरती बसू शकतो, पण मी ते मॅट अंथरलेलं आहे. करायचं काय, सर्वप्रथम हात अशा पद्धतीने, पाय अशा पद्धतीने स्टार्ट करायची एक्सरसाइज. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. मी जर 10 काउंट दाखवले तर तुम्हाला याची क्वांटिटी 40ची करायची. 40चा एक जर राऊंड केला तरी खूप आहे, किंवा तुम्ही 60चा एक राऊंड करू शकता. स्टार्टिंगला करताय तर 30चा एक राऊंड करा किंवा 40चा एक राऊंड करा, मग याची क्वांटिटी 1-2 दिवसांनी वाढू शकता.
आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी करायचं काय, या पोझिशनला एक पाय करायचा आहे, या पोझिशनला एक पाय करायचा आहे. ठीक आहे. आता हेच दोन रुमाल घेतलेले आहेत मी. आता इथे तुम्ही स्टॉल किंवा ओढणी घेतलेली आहे तर तिथे तुम्ही काय करू शकता, एक घेतलेली ना तिथे तुम्ही दोन स्टॉलचा किंवा दोन ओढण्यांचा वापर करू शकता. छोटीशी घडी करायची किंवा असे रुमाल तर मला तरी वाटतं प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच, असं काही नाही. आता इथे या पोझिशनला हा पाय मी एकदम स्ट्रेटमध्ये ठेवला, हा पाय माझा असा आहे फोल्ड केलेला. आता इथे हात आहेत माझे एकदम स्ट्रेटमध्ये, पाठ आणि कंबर. जस्ट स्टार्ट वापस. आता आपण जेव्हा इथे समोर केला होता तेव्हा पोटाचा घेर, कमरेचा फॅट आपला कमी होण्यासाठी पाठचा फॅट, ती एक्सरसाइज होती. आता आपल्याला साईड फॅट कमी करायचा आहे तर आपण ही एक्सरसाइज करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Release. Same position दुसऱ्या पायाला पण करूया. असं नको व्हायला एकाच पायाला घेऊन एक पाय सोडून दिला, असं नाही करायचं. दोन्ही पायाला सेम पोझिशन, पायामध्ये चांगलं अंतर ठेवायचं, जितकं तुमच्याकडनं होईल तितकं. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. दोन्ही साईडचं फॅट कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज आहे. क्वांटिटी तुम्हाला मी सांगितलेलीच आहे की तुम्ही किती करायची आहे. स्टार्टिंगला 30 पासून सुरुवात करा पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी 40चा राऊंड घ्या, नंतर तुम्ही 2-3 दिवसानंतर 60-60चा एक राऊंड करायचा प्रत्येक एक्सरसाइजचा. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं मी ह्या पोझिशनला येते. ठीक आहे, मॅटच्या बाजूला मी बसलेली आहे, तुम्ही मॅटवरती बसलेला असाल तरी पण चालतं. आता करायचं काय, पूर्ण मांड्यांपासून पूर्ण साईडपर्यंत आपल्या हातापर्यंत पूर्ण स्ट्रेस होणार आहे आपली बॉडी. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. या पोझिशनला आलेली आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ही एक्सरसाइज ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर ही पोचा मार एक्सरसाइज आहे. आपण आजकाल मॉप वगैरे वापरतो, पण असे पोचे आता आपण मारत नाही जास्त, आपण लादी पुसत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे आपलं फॅट वाढत चाललेलं आहे. पण तुम्ही विचार करा, चारही बाजूला मी पुसून घेते, त्याच्यामुळे माझी पूर्ण बॉडीचा पार्ट आणि पार्ट मोकळा होतोय, माझा होतोय. तुम्ही जर करत असाल तुमचा पण नक्कीच होत असेल. आता या साईडहून करून झालं, चेंज करायची आपल्याला दुसरी साईड. जस्ट या पोझिशनला वापस 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Release. खूप छान रिझल्ट आहे या एक्सरसाइजचा. ठीक आहे, आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी मी या पोझिशनला आले. आता हा एक रुमाल मी या साईडला घेतला, हा रुमाल या साईडला घेतला, हा रुमाल मी ह्या साईडला घेतला. पाय जोडून घेतलेले, या पोझिशनला आले पूर्ण. 1 2 3 4 5. मॅट बाजूला ठेवून देते, मॅटची आवश्यकता नाही. या पोझिशनला येते, परत दाखवते तुम्हाला. 1 2 3 4 5
लायझॉल टाकून देऊ का?
6 7 8 9 and 10. आता तुम्ही बघितलं असेल की पूर्ण मी झोपली होती. ठीक आहे, हात पूर्ण मी पाठीमागे नेले होते याच्याने, आणि थोडीशी अपर बॉडीज म्हणजेच मानेचा आणि शोल्डरचा पोर्शन मी उचलून ठेवला होता. बाकीचे हात माझे पूर्ण पाठीमागे गेले होते. तुम्हाला पण हीच पोझिशन करायची. जेव्हा पुढे येत आहे तेव्हा आपली हीच पोझिशन असेल. जस्ट या पोझिशनला हळूहळू हळूहळू स्टार्टिंगला तुम्ही हळूहळू या पोझिशनला जायचं, हळूहळू जायचं, वापस हळूहळूनी यायचं. घाई करायची नाही आहे. 30चा एक राऊंड करायचा सुरुवातीला, नंतर याची आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी मी ह्या पोझिशनला बसते, ह्या साईडला बसते, तुम्हाला परफेक्ट दिसेल. ठीक आहे, थोडंसं या पोझिशनला यायचं आहे आपल्याला. आता समोरासमोर पोचा मारायचा, एकदम चकाचक लादी करायची या पोझिशनला. 1 2 3 4. आता इथे तुम्हाला गुडघ्यांचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे एक पिलो ठेवू शकता किंवा असं काहीतरी नरम ठेवू शकता कपड्यांवरती, किंवा तुम्हाला अजिबातच गुडघे वाकत नाही, तुम्ही एक्सरसाइज स्किप करू शकता. ज्यांना जमते त्यांनी करायची. 3 4 5 6. जेव्हा आपण ही पोझिशन करतो हातावरती, पोटावरती, साईड फॅटवरती खूप जास्त आपल्या दाब येतोय. 7 8. जितका पण तुमचा हात घसरेल ना पुढे तितकं तुम्हाला जास्त फायदा भेटेल. जेवढी तुमची चरबी खेचेल ना तेवढा तुम्हाला जास्त फायदा भेटेल. 9, 10. रिलॅक्स. ठीक आहे. आता या पोझिशनला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. रिलॅक्स. थोडंसं या पोझिशनला बसते. अर्ध पद्मासनमध्ये तुम्हाला नाही बसताय, तुम्ही नॉर्मल मांडी घालून बसू शकता. खूप सोपे सोपे एक्सरसाइज आहेत, पण खूप जास्त पूर्ण बॉडीचा नसनी नस मोकळी होणार आहे. तुमचा आळस, सुस्तपणा, जे काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील ते पण तुमचे कमी होतील. बारीक बॉडीतला घाम निघेल आणि पूर्ण बॉडीचा फॅट देखील कमी होईल. आता ह्या एक्सरसाइज आपण करतोय तर थोडंसं खाण्यावरती कंट्रोल पण. 3, 4. पहिला असा राऊंड आणायचा, 1, वापस हा राऊंड. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज. किती छान काम केलं ना रुमालानी. पूर्ण बॉडीचा फॅट आपल्या याच्याने कमी होणार आहे. तर तुम्हाला ह्या एक्सरसाइज करताय आणि खूप जास्त वेट आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, खाण्यावरती कंट्रोल, काही अशा गोष्टी सोडायच्या आहेत आणि काय गोष्टी आपल्याला पकडायच्या. आता काय, तुम्ही रात्रीची चांगली झोप घ्यायची, दिवसाचं झोपायचं नाही. थोडासा अर्ध्या तासाचा नॅप घेतला काय हरकत नाही, पण असं नाही की 3-4 तास झोपा काढाय दुपारी खाऊन पिऊन, तसं नाही करायचं. ही गोष्ट एकदम कमी करायची, टाळायची. सेकंड, तुम्हाला बाहेरचं जंक फूड अजिबात खायचं नाही. जंक फूड सोडलेलं आहे तुम्ही, चांगला तुम्हाला रिझल्ट भेटतो. सगळ्या गोष्टी मैद्याच्या असतात बाहेर, त्या आपल्याला अजिबात खायच्या नाही. तिसरी गोष्ट, मेन गोष्ट, साखर, साखरेचे पदार्थ अजिबात खायचे नाही. एक महिनाभर तुम्ही ह्या एक्सरसाइज आणि ह्या गोष्टी तीन टाळा. अजून याच्यासोबत आपण कोणत्या गोष्टी ॲड करायच्या, चांगली झोप घेणं हे सांगितलं, ठीक आहे. 3 ते 3.5 लिटर पाणी दिवसातनं हे आपल्या पोटात गेलंच पाहिजे एवढं. आणि हिरव्या भाजीपाला सलाड ह्या गोष्टीचा इंटेक जास्त आपल्या आहारामध्ये करायचा. बाकीचं तुम्हाला काही सोडायचं नाही, बारीक चावून खायचा प्रयत्न करायचा आणि ह्या सोबत सोबत एक्सरसाइज करायच्या. खूप खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा खूप जास्त आहे, करून बघा, जाणीव होईलच. करत माझं बघून जर करत असाल तर नक्कीच कमेंट करा की हा मॅम, आम्ही तुमचं बघून आता एक्सरसाइज केलेला आहे, तर मला पण कळेल कोण कोण करतंय. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा व्हिडिओला, चॅनलवरती कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. स्क्रीनवरती आजूबाजूला नंबर दिसतोय तो नोट करू शकता. तुम्हाला जर योगा क्लास जॉईन करायचे तर एनी टाईम मला कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.